धनत्रयोदशीचे महत्त्व आपण जाणून घेऊया. धनत्रयोदशी हा दिवाळीच्या सणासुदीतील पहिला दिवस आहे, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी जयंती साजरी होते, कारण समुद्र मंथनाच्या वेळी ते अमृत, आरोग्य आणि चौदा रत्न घेऊन प्रकट झाले. या दिवशी आरोग्य आणि समृद्धीसाठी धन्वंतरी आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. भारतीय संस्कृतीत आरोग्याला संपत्तीसोबत जोडलं जातं, म्हणून या दिवसाला धनत्रयोदशी म्हणतात आणि धन्वंतरीची पूजा केली जाते. तसंच या दिवशी सोनं आणि इतर मौल्यवान वस्तूसुद्धा खरेदी करणं शुभ मानलं जातं. हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस आहे. व्यापारी वर्गात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान धन्वंतरींची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करून त्यांची पूजा केली जाते. काही लोक या दिवशी लक्ष्मी मातेचीही पूजा करतात. संध्याकाळी यमासाठी दिवा लावला जातो, जो धनत्रयोदशीला एक महत्त्वाचा विधी आहे. या दिवशी सोनं खरेदी करणं किंवा नवीन भांडी खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणं हे देखील शुभ मानलं जातं, कारण ते समृद्धीचं प्रतीक आहे. तर अशा पद्धतीने दिवाळीच्या सणासुदीतला हा जो पहिला दिवस आहे धनत्रयोदशी, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला येतो, तो साजरा होतो. हिंदू परंपरेनुसार धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. ही देवता चतुर्भुज असून याच्या हातात क्रमशः शंख, चक्र, अमृताचा कलश आणि जळू असतो. तो देवांचा वैद्य मानला जातो. धन्वंतरी हा विष्णूचा अवतार देखील मानला जातो. तर मंडळी, आपण धनत्रयोदशीचे महत्त्व लक्षात घेऊन दिवाळीत येणारा हा पहिला दिवस आनंदाने साजरा करूया.